नंतर केडा बी नाही नावले या तजवीज की देणार. सहा महिना नंतर एका बी नाव नाही तुम्हा एका बी नादे नाही लागे तुम्हा हे जे पुढारी आहे मग हाती ते शिवसेनेवाला वेरी, काँग्रेसवाला वेरी आणि केडा बी वेरी तुम्हा एक बी नाव नाही तेलूच बिया उरलं तुम्हा मा नावा किती दिला धमकी तुम्हा काय केला बिता उन्हाय काय किती दिन ऐकलो पण आम्ही तुम्हाला नाकी देऊ. या ए बांड होगा एकी जागे आवीने बीराला धमकी देता बीरा राखता बांडे आणि या बांडूने होगा एकी जागे ने बांडे याने भीक लागे गावी साहेब उलटून दिया. त्यामुळे तुम्हा बीरला काय कारण ना ही तुम्हाला पहिली दावा की जाऊ. आणि बीरी गोट जे बी कामे मंजूर आहे आम्ही आम्ही जे मंजुरी आहे या कामा बी त्या वाटीवेरी आश्रमशाळेवेरी वसतिगृहावेरी ठक्कर बाप्पावेरी तीस चोपन्न वेरी पंचवीस पंधरा वेरी ही होगे कामे ही मा काम माई मंजूर केले आहे. आम्ही आहे ते आम्ही चालू आहे ते ज्या नाराला फोडा दबी दबीन जात आहे आलं लक्षात ही काही ना शकते.
लाख घरकुले लोकसभा इलेक्शन वेल्यानंतर बी आई मंजूर किन लाली. आणि आज सुप्रिया ताई जो आखो ने गाव गाव जे पंतप्रधान घरकुलू मोठ्या प्रमाणात घरकुले आले आणि आम्ही आजी बी तुम्हाला नाखू ए घरकुले आल्यानंतर बी अर्धे जे री गी है जिया ड यादी नाव सुटी गेलो तिया बी नवीन नोंदणी केरा खातूर तो बी काम आपो सुरू केरा बी हो आणि प्रत्येक गाव में ड यादी तयार की मोकली री. ई बाटो काम केरा खातूर जिल्हा परिषद हे आपो रेवली खूप जरुरी है. शेवटी ही न तुम्हा ग्रामपंचायतीत तुम्हा ठराव की ने याद्या झेडपीम जाय जिल्हा परिषदू तीही न्यो ते दिल्ली जाय आणि तियाले जिल्हा परिषदू में आपो सारखे काम केणारे लोक रे तर तुम्हा बी कामे वेणार. आम्ही आमदार काय के हे काय ना ते पूरो पुराणी हे आख्यो बठाई काय आम्ही परत परत आखुलो. आये विधानसभा निवडणुकू नंतर एकदा मुंबई गेली मंत्रालयात गेली ही मन काही लोक मिले आत्मा नाखे तरी आखे तुम्हा त्या अक्कल कुवा मतदारसंघात टेक बहादर माहू निवडायलो हाके. हाती टेक म्हणजे इंग्रजी टेक्नॉलॉजी तंत्रज्ञान टेक आखते. हाती आई आखू पण तुम्हाला काहीतरी गैरसमज भी होतो या टेक्नॉलॉजी वगैरे काय होऊन नाही. हा हात मान आखे ते टेक्नॉलॉजी नाही ताई टेक बहादर आखे. आधी आई आखू ऐकी का आखते अरे ज्याला तिथे शपथ घेता येत नाही तो काय काम करेल पाच वर्ष त्या मतदारसंघात. आम्हाला तर फार वाईट वाटतं.